अरे तू या बाय एक कर, ही दे आधी, तू शंभर दे, गळा घालून घे आणि मग पैसे दे.
मागून चेक कर.
काय खांड पातुडे गरुडे
खांड पासुळ्या भिंड पासुळ्या फक्त बैल अंगाला हात लावून देत नाही. हा पाहून घे.
नमस्कार मंडळी, मी Piyush Gadekar स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीसचा मी तुम्हाला लासूर स्टेशन बैल बाजारचा व्हिडिओ दाखवणार आहे. तर एकदम टॉप क्वालिटीच्या जोड्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, व्हिडिओला लाईक करा आणि एक कमेंट करा. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. धन्यवाद. शेठ नमस्कार.
नमस्कार भाऊ, नमस्कार.
आज सिंगल बैल आणलेला आहे का?
हा,
काय सांगता याची किंमत?
ते सांगायला पासष्ट हजार.
पासष्ट हजार. दाताला कसं आहे हो?
दाताला करतात,
कडदात. कामात
सगळ्या कामात चालू आहे.
सगळ्या कामात चालू आहे मित्रांनो. पासष्ट हजार सांगायची किंमत आहे. व्यवहारात होती ना कमी जास्त?
कमी जास्त होतील ना.
थोडासा फिरवा बरं त्याला. बैल बघू शकता मित्रांनो, एकदम मस्त बैल आहे. कोणता गावरान खिल्लार आहे शेटा?
हा,
गावरान खिल्लार आहे मित्रांनो, एकदम प्युअर कामाचा बैल आहे. शेट आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
गणेश शेळके, माल.
गणेश शेळके, मालगाव. Mobile number नव्याण्णव एकवीस त्र्याऐंशी बेचाळीस पंचेचाळीस.
नव्याण्णव एकवीस त्र्याऐंशी बेचाळीस पंचेचाळीस.
बघू शकता मित्रांनो, सिंगल बैल आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. शेठ नमस्कार.
नमस्कार शेठ.
आज काय एकच जोड आणलेली का?
एकच जोड आणलेले.
काय सांगता शेठ एक जोडचे?
सांगायला पंच्याण्णव त्यांचे.
पंच्याण्णव सांगायला.
हा कडदाते.
दाताला कसा आहे जोड? कडदातावर दोन्ही पण.
हा दुई कडदातावर.
आणि कामात कसे हो?
कामाला दुई खांदी हाकून घ्यायची उभाट्या.
दोन्ही खांदी उभाट्या. खिल्लार आहे मित्रांनो, एकदम मोठ्या मापाची जोड आहे, बघू शकता. आणि एकदम सारखे वारखे. पंच्याण्णव सांगायचे, बाकी व्यवहारात कमी जास्त होणार ना?
कमी जादा होईन मग यावर कमी जादा करू ना.
व्यवहारात कमी जास्त होणार आहे मित्रांनो, बघू शकता. वडाभर त्यांना जोड बघू शकता, एकदम तापड बैल जोड आहे मित्रांनो. शेट आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
बहात्तर एकोणावीस त्रेचाळीस अकरा पंच्याऐंशी.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती जोड्या आणलेल्या आहे शेठ आज?
दोन.
दोन. या खिल्लार जोडचे काय सांगता?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. दाताला कसा आहे जोड?
चार सहा.
चार. चार कोणता आहे यातला?
यो चार आहे.
यो चार आहे मित्रांनो, अलीकडला पलीकडला सहा आहे. कामात कसे हो?
चालू आहे का?
सगळ्या कामाला चालू आहे ना?
हा.
सगळ्या कामाला चालू आहे मित्रांनो.
चार सहा.
शेटीतलेच आहे प्रॉपर लासूरचे.
जोड बघू शकता, एकदम खिल्लार बैल जोड आहे, मापात आहे. शेट व्यवहारात होतील ना कमी जास्त काही?
हा, होऊन जाईल ना.
आपला मोबाईल नंबर सांगा ना.
पंच्याण्णव अकरा एकसष्ट चौतीस झिरो तीन.
पंच्याण्णव अकरा एकसष्ट चौतीस झिरो तीन. जर कोणाला पाहिजे असेल ही जोड तर नक्की संपर्क करा. बघू शकता, पूर्ण जोड दाखवतो तुम्हाला. शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती जोड्या आणलेल्या आहे शेठ आज?
आपुल्यापाशी तीन जोड्या आता.
तीन जोड्या आहे का?
हा,
या हाळीचे वासराचे काय सांगता?
यांची एक पाच सांगायला.
एक लाख पाच हजार. दाताला कसे आहे?
सहा दात, चार दात.
सहा कोणता यातला?
हा सहा आहे, हे चार आहे.
सहा आणि चार आहे मित्रांनो, बघू शकता. एक पाच आहे सांगायची, व्यवहारात होतीन कमी जास्त.
एक पाच आहे. व्यवहारात कमी जादा होऊन जाणार.
सारखी वारकी आहे मित्रांनो एकदम. वडाभर थोडे सगळ्या कामाला.
चालू आहे लगे, पुरी गॅरंटी राहील. पुरी गॅरंटी, दोन दिवस हाकून आणि मग पैसे.
दोन दिवस हाकलून पैसे दिले तरी चालतील मित्रांनो. पहा एकदम मापात आहे जोड आणि एकदम तापड बैल जोड आहे मित्रांनो, एकदम सारखे वारखे आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
पंच्याण्णव एकोणतीस चौपन्न पंधरा अठ्ठ्याऐंशी.
पंच्याण्णव एकोणतीस, परत सांगा.
पंच्याण्णव एकोणतीस चौपन्न पंधरा अठ्ठ्याऐंशी.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. शेठ नमस्कार.
नमस्कार भाऊ, बोला ना.
को- काय जोड आणलेला आहे शेठ आज?
कडा रे बैल.
कडदातावर आहे का?
हो हो, या दोन आणले, दोन विकले, दोन राहिलेले.
एकच जोड आणलेला आहे ना? दोन विकले का?
हा,
यांची काय किंमत सांगता?
ये सांगायला एक लाख पंचवीस हजार रुपये सांगू आपण.
एक पंचवीस सांगायचे.
हो, सगळ्या कामाला चालू आहे.
कामात कसे होय? सगळ्या कामाला.
हो, सगळ्या बोलीत देऊ. चायना थ्रू आले तर अजून त्याचं कमी जास्त केलं ते.
अजून व्यवहारात कमी जास्त होणार आहे. कामात एकदम ओके मित्रांनो. कडदातावर जोड आहे. वडाभर थोडे
हो, घेऊ ना.
सारखे वारखे बैल आहे मित्रांनो. मालगावचे शेट आपण.
हो, मालाचे.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
चौऱ्याण्णव बावीस एक्क्याऐंशी एकोणपन्नास एक्क्याऐंशी.
जर कोणाला जोड पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. या बैलाची पाहू मित्रांनो काय ऑफर आहे काय नाही. नंदी एकदम. अविनाश शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगताय बैलाची किंमत?
ते सत्तेचाळीस हजार.
सत्तेचाळीस हजार सांगायचे. कामात कसं आहे?
चालू आहे.
दाताला
करतात करा ना.
सगळ्या कामाला चालू आहे का?
हा.
सगळ्या कामाला चालू आहे मित्रांनो. बैल बघू शकता कसा आहे. सिंगल आहे ना?
हा, सिंगल.
सिंगलच बैल आहे मित्रांनो. आणि बैल बघू शकता, एक नंबर क्वालिटीचा बैल आहे, गावरान बैल आहे. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठेचाळीस सोळा डबल झिरो डबल झिरो.
अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठेचाळीस सोळा डबल झिरो. फिरवा बरं त्याला परत एकदा.
पहा मित्रांनो, बैल एक नंबर क्वालिटीचा बैल आहे. पाहिजे असेल कोणाला तर नक्की संपर्क करा. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती बैल आणलेले शेठ आज?
तीन आणलेले.
तीन आणलेले आहे का?
हं.
हा जोड आणि तो सिंगल.
हा.
या जोडचे काय सांगता हो?
एकदा सांगा.
एक लाख दहा हजार.
हं.
दाताला कसा आहे जोड?
सहा दात कडदात.
सहा दात कडदात.
हं.
यो कडदात आहे का?
हा.
यो कडदात आहे मित्रांनो आणि तो सहा दात आहे. कामात कसे हो?
सारी गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी.
वडा बरं थोडे. पहा मित्रांनो, खिल्लार आहे मोठ्या मापाची, एकदम रंगीबिरंगी, कामात पण गॅरंटी आहे मित्रांनो. शेट मागणी झाली का यांना?
हा, मागे.
कितीपर्यंत मागितले?
नव्वदला काही सोडून मागे.
हो का?
हं.
व्यवहारात होतील ना कमी जास्त?
हा, होते ना.
आणि याचे काय सांगता?
त्याचे एक्केचाळीस हजार.
एक्केचाळीस. तो कसा दाताला?
सहा ते.
सहा दात. सिंगल आहे ना?
हा.
एक्केचाळीस आहे मित्रांनो, सहा दात. एक्केचाळीस सांगायचे व्यवहारात, याच्या पण कमी जास्त होऊन जाईल. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव बत्तीस एकोणतीस त्र्याण्णव.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव बत्तीस एकोणतीस त्र्याण्णव. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. आकाश शेठ नमस्कार.
नम नमस्कार शेठ.
किती जोड्या आणलेल्या आहे शेठ आज?
चार बैल आणले शेठ, दोन जोड्या.
चार बैल दोन जोड्या. या जोडची काय ऑफर आहे?
कडदाते यांचे सांगायला पंच्याऐंशी हजार या.
पंच्याऐंशी. गावरान बैल जोड आहे मित्रांनो, पंच्याऐंशी हजार सांगायची किंमत आहे.
सगळ्या कामधंद्याची गॅरंटी, सगळी सगळी गॅरंटी, दोन्ही खांदी चालू, मारा आणि सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी का? सगळी गॅरंटी. कलर कलरला बाहेर लावला शेठ तुम्ही.
ओळख द्या, दोन दिवस हाकला मग पैसे द्या. हा,
एकदम गॅरंटी मित्रांनो, अशीच भेटणार तुम्हाला. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सोळा वीस चौऱ्याऐंशी.
त्या जोडचे काय सांगता हो?
त्यांचे सांगायला पास
पासष्ट हजार. लगे फायनल फायनल पासष्ट हजार मित्रांनो या जोडचे. ही जोड सगळी गॅरंटी ना?
सगळे गॅरंटी, टोटल गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी मित्रांनो, तुम्हाला पूर्ण दाखवतो.
हा, शंभर रुपये दोन दिवस हाकले मग पैसे द्यायचे.
शंभरच रुपये द्यायचे आणि दोन दिवस हाकलून पैसे द्यायचे मित्रांनो बाकीचे. एकदम सारखे वारके. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा मित्रांनो, कारण गावरान बैल आहे आणि एकदम गॅरंटी असते गावरान बैलाची म्हणल्यावर काही विषय नाही. दादा नमस्कार.
नमस्कार.
एकच सिंगल बैल आणलेला आहे का आज?
सिंगल आहे, सिंगल गोरा आहे, चार.
सिंगल गोरा चार दात. काय किंमत सांगता याची?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार सांगायची. कशाला चालू आहे का?
गाडीला वाकरायला चालू आहे, चालू आहे.
गाडी वाखराला. वडा बरं त्याला. गाडी वाखराला चालू आहे मित्रांनो, पस्तीस हजार. किती चार दात का? चार दात आहे मित्रांनो.
फायनल फायनल किती होईल याचे?
करून घेऊ.
व्यवहारात होतील का?
होऊन जाईल, होऊन जाईल.
आपला मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकवीस चौऱ्याहत्तर एकवीस चौऱ्याहत्तर त्रेचाळीस.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकवीस चौऱ्याहत्तर त्रेचाळीस.
तिला एक एक नाही तर तिकडे साडे ते काही घेणं नाही त्याचं.
ए साडेबाटाला नका देऊ रे बाबा. हो
तुम्हाला फक्त शब्द गेलाय आमचा, म्हणजे तुम्हाला जर द्यावं
असं
साडेबाटाला नको देऊ.
वाटत असले तर द्या. आम्हाला तीन हजार खर्च आहे आणि आम्हाला बी हजार पाचशे जर नाही उरले तर मग काय द्यायचे?
शब्द गेला.
तर खानकं गुंक काही नाही ना भैया.
अरे पुरं पाहून घे,
तू
अरे तू चेक कर
एवढा एवढा
डायरेक्ट पाहून घे
स्वतः, चेक कर.
बट्टा असला नाही बरं काय व्यवहार करून पुरा पाहून घे.
बर का. एक खांदी
तू नोट सुद्धा
बैल बैल
सुकट नाही
तो इकडं
गाडी तू का येऊ
बैल असे काही
नाही नाही गाडीत नाही, पण
बैल गाडी तुका
बैल सोड, मोकळे सोड इथं.
कसं आहे नवीन आहे बैल. थांब मी बैल सोड, थांब बैल कुणा धर, बैल सोड.
फक्त बैल गुलाम जादा आहे, गुलाम जादा आहे बर का.
अरे
पाणी आहे बैल, तू कामाला झोप, बैलाला काय टेन्शन नाही.
अरे कामाला झोपून घे. शेतकरीचे बैल आहे ते, काय असे बेंडे गुंडे बैल नाही.
हा
गाडीचं म्हणजे लगत नाही, फक्त नवीन कसं राहतं बाय आपल्याला काल आले बैल.
अरे नाही मारतीच नाही, मारायचं काय त्यांना, काय मारायचं काय ते काही
हा काय काय करायचं आणि मग
वड वर द्या, सुट्ट सुट्ट वड वर.
फक्त काय आहे
हा ते आलं दडवर गेला
तुझे बाजूला नाही जाणार झाड
नवीन असतं काठीवाला भाऊ ये तू. फक्त कसं आहे नवीन बैल आहे म्हणून ये.
फक्त लय पसार नको घालू, कसं आहे माहिती का?
तुम्हाला फक्त शब्द दिलाय सकाळ सकाळ मी आणि रोज चोख येतो उधार बाजार नाही.
म्हणजे बाजू.
हा वायदी
अरे तू या बाय एक कर, ही दे आधी, तू शंभर दे, गळा घालून घे आणि मग पैसे दे. भेंडे खायला नेतो.
अरे तू नोट सुद्धा तो इकडेच राहू दे, मग झुकून मग तू
हा मग झोप.
फक्त गेला शब्द तुला
खांदी हाकून घे.
घेतो का?
हे धर, जाऊन नको, हे नको दळीत नको.
फक्त तुम्हाला तुम्हाला मी गेला शब्द तुम्हाला
अरे अरे इलास एवढं कमी नको रे.
तू
द्यायचे का?
तो आपण म्हण राहिलं द्यायचे त्याला आणि तो बसू राहिलाय बारीक चाळी.
घेतो का?
मी म्हणलो थांब थोडं तुला काय म्हणलो इथं ते इथं म्हणते पण आता आपल्याला इथं हे खर्च आहे.
मग एवढे जवळ येऊन तो जर बसू राहिलाय चाळी दे टाकून बर का.
हा दे दे फक्त तुला फक्त द्यावं वाटत का आम्हाला संतोष माना द्यावं वाटत असलं
अरे तो ह्यो ऐक तू, तो तू दोन
अरे
तर दे.
मिनिट तो ह्यो म्हणला ऐक तू,
संतोष मानानं द्यायचे तुला.
ते काही म्हणून द्या म्हणले ना तुम्ही, फक्त आपला शब्द आहे तुम्हाला द्या.
पण मी काय सांगू राहिलो,
आम्हाला एक तुम्हाला मागितले तर प्रेमाने वाटलं तर द्या, नाही तर देऊ बी नका.
अरे नवाच्या कमी देऊ नका रे.
बरं काय लई लई कमी नको, मग मग नको कमी
हा काहीच तू
अरे नवाच्या कमी,
बरं का.
फक्त दिले म्हण, दिले म्हण फक्त.
अरे नवाच्या कमी देऊ नका रे, लई वाटाय बरं का.
नाही कमी नको, कमी नको.
हा तोटा काय लय तू फक्त म्हणलं नाही, तू हातच नको घालू बोललो तुला एक शब्द.
पंच्याऐंशी पंच्याण्णव बैल गेले पण जाऊ द्या.
हा फक्त मला चेक करून द्या एकदा.
अरे तू चेक कर ना, काय तुला काय डोळे कान चेक कर आधी, व्यवहाराच्या आधी चेक कर, धरी असती त्याला कान पाहून दे, धर चेक कर, कान कुण चेक कर, मग व्यवहार कर.
अरे चेक कर, डोळे डाळे कान तीन समजा चेक कर. यावर का ती नोट सुद्धा तुझ्या इकडे घे. हो हा कर, हा कर चेक. गरुड्या गुरुड्या पाहून घे, काना बिना समजे चेक कर. हा कर चेक. अरे बाबा तू घेतो ना, मी तेच करतो, पण इकडून चेक कर.
थांबा दहा मिनिटं लावतो ना फोन मी, थांबा दहा मिनिटं लावतो ना फोन.
कर कानाची काही फुटकेल बिटेल असले तर घेऊ नको, काय त्याच्यात काही चेक करायचं तुला काय खांड पासुळे गरुडे डोळे काय सगळं पाय.
हा मागून चेक कर. खांड पासुळ्या बिंड पासुळ्या, फक्त बैल अंगाला हात लावून देत नाही. हा पाहून घे नीट, यावा फासुळ्या पाय.
फक्त बैल अंगाला हात नाही त्याची गरम आहे बैल एवढंच, बाकी काही नाही कोण.
बरं आहे का शब्द? तू तू बोलूच नको आता, फक्त
तुला नाही, तुला
नव्वाच्या कमी नाही रे बाबा हो.
द्यायचे असले तर संतोष म्हणाने.
फक्त एक ऐक तू,
तू काहीच बोलू नको फक्त संतोष. हे माणूस आहे का, या माणसाला माहिती आहे त्यानं.
तू ये ऐक.
अरे माणसाला माहिती पण आम्हाला तोटा.
हा फक्त दी दी फक्त आम्ही आम्हाला तू म्हणला मला माहिती आहे हा, पण नाही ना
अरे तू ऐकत आहे रे. बरं तुला आता हे ऐकायचंय की नाही?
लय कमी नको, कमी नको अंदर येतोय जाऊन दे,
दे त्याची नोट, जाऊ दे
मग तुम्हाला काय
एक एखाद्याला एखाद्याला
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे आता जाऊ दे.
अरे नाही एवढं एवढं हे नाही बाबा, जाऊ
नाही नाही द्यायचे जाऊन दे.
काय मी काय
दे एवढं.
नाही नाही मार आम्ही द्याय द्याय करताना त्याला बोलून देऊ राहिलो.
जोर दाखव, जोर दाखव. दलाल नाही, दलाल नाही, दलाल नाही कुठे.
नाही नाही, त्याला द्याय करताना बोलू राहिलो.
ज्या जोर करायचाच नाही, जोर कर नको.
थोड्या बोला ना म्हणल्यावर काय?
थोडं चांगला बोला, चांगला बोला, चांगला बोला, चांगला बोला.
इकडं म्हणून दिलं.
मी त्यांना इथं इथं म्हणून.
चांगला इकडं म्हणून दिलं. काय रे?
अरे दे काका काका
आता आता जाऊ दे तू आता.
तुला काय करताना तुला
तुम्हाला
ए
आता जाऊ दे.
द्यायची.
बैल दाखव रे, बैल दाखव.
देऊ नका. हा मला डाटाला काय नका हे करू विचारू.
नाही ना, मी नाही नाही जरी.